लागला फोन. अहो, कशी आहेस हो तू? चांगली आहेस? अजून सगळं कसं आहे तिकडं? ते आजूबाजूचे लोक वा, अजून कोण? हां, सॉरी सॉरी सॉरी, पहिले तुझे घरचे लोक सांग, कसं सगळे ठीक आहेत? तुझी सासू सासरा, तुझी ननद तर वरतीच राहते ना? मोठी परेशान करत असं नाही, चांगली आहे. जाऊ. आणि तुझ्या नवरा वा, नवरा बेवडी आहे, आताही खाते का हो खर्रा दारू? आताही मार फिरलीस त्याच्यासोबत. अच्छा, जाऊ दे सोड. पुराण गोष्टी नाही करा. दोन दोन लेकराची माय झाली आहेस हो तू आता. हां, अजून मग तुझी सासू, जाऊ दे बा. बोलते बोलते तर काय झालं? ते एवढं सगळं करते त्या नवऱ्याच्या लेकराच्या तुया, त्या नवरा कामाला नाही जात, काय करतेस आता? जाऊ दे, तिच्यावर डिपेंड असतोय. हो माय, जाऊ दे. आजूबाजूचे लोक ठीक आहेत का हो सगळं? अच्छा. माया इकडचे ठीक आहेत व आईची तब्येत हां ठीक आहे. हां बहीण, हां ते आपले ठीक आहे, ठीक आहे. अजून अव आता तुला काय सांगू मग, आमच्या आजूबाजूचे लोक नुसतं चुगल्या करतात. मी नाही बसत बाई त्यांच्या मधात चुगल्या उगल्या करायला. अरे काय करायच्या चुगल्या करून, आहे ना? काय आवाज तेच ते तुला एक गोष्ट सांगू का? मी चुगल्या नाही करत हो, मी आपल्या मनातल्या गोष्टी मग मैत्रिणी सांगेन, अजून कोणाला सांगेन मग? हां, ऐक, चुगल्या नाही करतो ना मी, मनातल्या गोष्टी शेअर करतो. मनातल्या मनात काय करणार आहो सांग, कुजबुजल्यावानी होते ना मग. अव ते बाजूची खैरीनबाई नाही का, आणि आमच्या बाजूला लागून ते पाटील, माय एवढा मारापिटी झाल्या त्यांच्यात, एवढा मारापिटी झाल्या, शिवा गाऱ्या काय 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 दिला. आखिर पैसेवाले दोघं एकमेकाला वानवतात. हो, काय करतेस बाई, तुला काय सांगू, एवढा मारापिटी केला, एवढा गंद्या गंद्या शिवा दिला बाई, तुला काय सांगू, काय तमाशा झाला. मार लोक असं जमून गेले, जमून गेले तमाशा. अहो त्या खैरीनबाईच्या पोरीचं लग्न होता, तर तिनं अंगवणीनं त्याच पाटलीनबाईले बोलवलं. कशी का? अहो पैसेवाली आहे ना मग, पैसेवाल्याला मस्त आजकाल, आपल्यासारख्या गरीब लोकांना कुठं मोजतात. अहो तुला काय सांगू बाई, हो, तिनं आपल्या पोरीच्या लग्नाची पत्रिका तिला दिलं ना, त्या बेसरमावानी आली पण त्या लग्नात. मस्त गोड गोड बोलत होते हो दोघं, वाटतच नव्हता की दोघांच्या मधात झगडा झाला. अहो, मस्त गिफ्ट विफ्ट दिलं ना तिनं तिच्या पोरीले, खैरीनबाईच्या पोरीले त्या पाटलीनं. आणि मस्त बाई मांडवाणी हळदीला नाही का ते साड्या देतात, ते त्या पाटलीनबाईनं त्या खैरीनले दिलं. त्या खैरीनबाईनं बाई तिच्या घरी जाऊन साडी दिली. मला तर बहुत आश्चर्य वाटते बा, असंही कधी होते का? आम्हाला हो बोलवलं आता, आपल्यासोबत कोण बोलते? अव ते ते बाजूची ते बसली राहते खुर्च्या टाकू टाकू मार. आमच्या आजूबाजूच्या बाया बसते, चुगल्या करतात. नाही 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 नाही, मी नाही बसत बाई, आपलं काम नाही चुगल्या पुगल्या करायचे. अहो, मी तर तुला माझ्या मनातल्या, मी चुगल्या थोडी करतो, माझ्या मनातल्या गोष्टी सांगतो. आता तूच त्यास व बाई ऐकायला, कोणाला सांगत बसू माय? हां, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. कोणाला आहे? हो हो, ठेव ठेव. हो हो, ठेव ठेव. बोर झालीस का बोललो तर एवढं सगळं? चांगल्या चांगल्या गोष्टी, चांगल्या नाही, मनातल्या गोष्टी सांगतो ना तू मला असे बोलतोस, वाटत नव्हतं तू मला असं म्हणतोस. अहो जाऊ दे जाऊ दे. काय सासू बोलवत आहेत? अच्छा, जा जा जा, वाढ जेवण वाढ, सर्वांना जेवण वाढ. तू काय माझ्यासोबत बोलू नको, 10-15 मिनटं बोललीस की झाला. तू मला हेच म्हणतेस की मला कोणतरी बोलवलं जेवाई, तुला फोन करतो. हां, खरंच? अच्छा अच्छा, जाऊ दे, जेव माझ्या. हो हो, बाय बाय, टेक केअर. आणि फोन करत राह, मी जशी फोन तू करतो तुले हालचाल विचारतो. अहो, या हालचाल पहिले विचारलं, मग नंतर यांच्या त्यांच्या गोष्टी सांगलो ना मग. अच्छा अच्छा अच्छा, जाय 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 जाय, बोलवत आहे सासू. हो हो, चल बाय बाय, ठेवतो ठेवतो. बाई बाई, मनातल्या गोष्टी सांगतो तर माझ्या मैत्रीणमध्ये चुगल्या सांगतेस तू. इले हर वेळेस फोन करतो, हे अशीच बोलते. जाऊ दे माय, मला काय करायचं, करत बसू. लोकांच्या काय आहे बाई, आम्ही तर नाही आहो असे. आम्ही आपल्या घरी बसतो चुपचाप, ना कोणाच्या कान लावून ऐकत ना काय करत. मग बायका किती चुगले करू. चल बाई, आता जास्त वेळ झाला, आता काय सांगू लोकांच्याबद्दल.